भारत हा शेतीवर आधारित देश असला तरी शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आज संकटात सापडलेला आहे. निद्रिस्त शासनाला जाग आणण्यासाठी येथे 1 जानेवारी या नववर्षापासून बागलाण तालुक्यातील त्याने गावात शेतकरी संघटनेच्या वतीने संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस यांच्या ध्याने तालुका बागलाण येथील शेतात गांजा लागवड करून शासनाचा निषेध करण्यात येणार आहे. बदलते हवामान, बाजारभावात होत असलेली सातत्याने घसरण, अवकाळी पाऊस, गारपीट, रासायनिक खतांचे गगनाला भिडलेले भाव, मजूर समस्या, बँकांचा वसूल तगादा, शेतमालाला हमीभाव मिळत नाही, यामुळे शेतकरी प्रचंड चिंताग्रस्त झालेला आहे. उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. उलट राज्य व केंद्र सरकार सातत्याने शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळून जखमेवर मीठ चोळत असते. तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्याला गाजर दाखवण्याचा या शासनाचा नेहमीचा प्रयत्न आहे. यामुळे नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने आमच्या शेतात आम्हाला पटेल ते पीक आम्ही घेऊ या संकल्पनेतून 1 जानेवारी 2024 सोमवारपासून गांजा लागवडीस सुरुवात केली जाणार आहे. याप्रसंगी नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित राहणार असून शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन होणार असून यावेळी बागलाणसह जिल्हाभरातील शेतकरी बांधवांनी हजर राहण्याची विनंती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अंबासनकर, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष विनोद पाटील, बाळासाहेब चौधरी, केशव सूर्यवंशी, किरण पाटील, नयन सोनवणे यांनी केली आहे.
लोकांचं पोट भरणारा, भरणपोषण करणारा शेतकऱ्यांवरतीच हे सरकार अन्याय करत आहे, त्याच्याच पोटावरती पाय दिला जातो आहे. म्हणून स्वतंत्र भारत पक्ष आहे हा आता निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतमजुरांच्या हितासाठी काम करणार आहे. मी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून स्वतंत्र भारत पक्षाच्या बरोबर आहे.
येत्या आगामी बोलू का? येत्या आगामी काळात स्वतंत्र भारत पक्ष जो शेतकरी संघटनेचा <clears throat> संचलित पक्ष आहे, तर स्वतंत्र भारत पक्षाची पुढची रूपरेषा ग्रामपंचायतपासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभेपर्यंत स्वतंत्र भारत पक्षाचे उमेदवार पूर्ण ताकदीशी उभे राहतील आणि शेतकऱ्यांना आता कुठलाही राजकीय पक्षावर विश्वास राहिलेला नाही. तर स्वतंत्र भारत पक्ष आज एकमेव शेतकरी संघटनेचा आणि शेतकऱ्यांचा काहीतरी विचार करू शकतो, म्हणून स्वतंत्र भारत पक्षाची याच्या पुढची रूपरेषा आम्ही मानलेली आहे आणि स्वतंत्र भारत पक्षाशिवाय शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नाही.
या सरकारचं सध्या धोरण असं आहे, शेतकऱ्याला जगू देत नाही आणि शेतकऱ्यांनी पीक लावलं त्याची हमी घेत नाही कोणी. निसर्ग कोपला, शेतकरी मरतो. कसा तरी माल आला तर सरकार विकू देत नाही. त्यामुळे आता आम्ही असं ठरवलं, मी स्वतः या 1 जानेवारीला आपू आणि गांजा लावायचा. कारण मध्य प्रदेशमध्ये आपू गांजाला परवानगी आहे. मग मध्य प्रदेश काय भारतात नाही आहे का? मग मध्य प्रदेश भारतात नाही असा एक तर दाखला द्या, नाही तर महाराष्ट्र भारतात नाही असा एक तर कोणता तर एक दाखला द्या. बाप दाखवणं तर साध्य करा. त्याशिवाय आता आम्हाला पर्याय नाही. आपू गांजा लावायचा म्हणजे लावायचा. निर्धार पक्का, आपू गांजा पक्का. एवढं बोलून थांबतो.
हा कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित आहे. मात्र आज जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, त्याच्यावरच उपासमारीची वेळ आलेली आहे. याचं कारण की शासनाची जे धोरणं आहेत ते चुकीचे धोरणं आहेत आणि या चुकीच्या धोरणांविरोधात जगाच्या पाठीवर, देशाच्या पाठीवर असा एकमेव पक्ष आहे जो स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी संघटना, शरद जोशी साहेबांचा पक्ष, की तोच शेतकऱ्यांना वाचू शकतो. आणि याच पक्षाच्या माध्यमातून आता आगामी काळामध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी आम्ही सर्वदैव लढा देणार आहोत, याची जाण घ्यावी.
स्वतंत्र भारत पक्ष का स्थापन करायचा? शेतकऱ्यांसाठी. आता जेवढे पक्ष आहेत, जवळजवळ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, सगळे पक्ष एकत्र होऊन गेले. आता या शासनाला विरोध करणारा पक्षच कोणी उरलेला नाही. सगळे पक्ष एकत्र झाले आणि याला कुठेतरी विरोध केला पाहिजे म्हणून स्वतंत्र भारत पक्ष आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रचार करणार आणि गावोगावी शेतकरी कसे जवळ होतील आणि स्वतंत्र भारत पक्ष कसा वाढेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून या शासनाला काही ना काही धडा शिकवतो. कारण या शासनाचं जे धोरण आहे हे शेतकऱ्याचं मोठं मरण आहे. कारण कोणत्याही सूचना न देता केव्हाही निर्यात बंदी करून टाकतात आणि शेतकऱ्यांचे भाव पाडले जातात. तरी यासाठी आम्ही स्वतंत्र भारत पक्ष जोमाने लढणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो.